JP नड्डांपेक्षा मोठे गिरीश महाजन आणि devendra fadnavis असावे पार्टीमध्ये.
मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे.
मी संभ्रमावस्था तर हे तर माहीतच आहे, कारण मी कन्फ्यूज आहे मी सांगितलंच. कारण भारतीय जनता पार्टीने गेले 5-6 महिने मला या ठिकाणी प्रवेश देऊनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी आवश्यकता नाही असं वाटतं. मी काही अडचणीमुळे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्या अडचणी अजून आहेत, काही दूर झालेल्या नाहीत, पण मला तसं आश्वासन देण्यात आलेलं होतं. आता मला असं वाटतं की जर भाजपलाच त्याची गरज नाही आहे तर मग माझा मूळ पक्ष काय वाईट आहे? मी त्यांचा आमदार आहे आज, अजून 4 वर्ष मी आमदार राहणार आहे. त्यामुळे भाजपने जर मला हे नाही केलं तर मग माझा मूळ पक्ष बरा आहे ना, मी राष्ट्रवादीत जाईल. म्हणजे मी गेले राष्ट्रवादीचा सदस्य आज आहे, मी राष्ट्रवादी पक्ष सोडलेला नाही. नाही, काही लोकांनी माझ्याशी संपर्क केला, बघूया काय होतं पुढे.
कोणी केला याच्यामध्ये संपर्क?
ठीक आहे, काही लोकांनी सांगितलं नाही.
भाऊ, राष्ट्रवादी आपलं भाजपाच्या प्रवेशवरून गिरीश महाजन असे म्हणालेले आहेत की नाथाभाऊंचा जर प्रवेश वरच्या लेवलला झालेला आहे तर आम्ही वरच्या लोकांचं ऐकणार नाही असं होणार आहे का? वरच्या लोकांनी आम्हाला सांगावं की नाथाभाऊंचा प्रवेश झालेला आहे म्हणून.
मला असं दिसतं की JP नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि JP नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे devendra fadnavis असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं JP नड्डांपेक्षा मोठे गिरीश महाजन आणि devendra fadnavis असावे पार्टीमध्ये.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही, मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मान्यच आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून गणेश उत्सवानंतर त्या संदर्भात योग्य निर्णय केला जाईल.
भाऊ, JP Nadda मुंबईच्या दौऱ्यावर असणार.
सर, पोर्ट ब्लेयर का नाम बदलकर विजयपुरम कर दिया गया है, पोर्ट ब्लेयर का नाम बदल गया है.
ये बहुत हर्ष की बात है. गुलामी के चिन्हों को मिटाया ही जाना चाहिए और गुलामी के चिन्हों को मिटाने का जो कार्य मोदी सरकार कर रही है, मैं उसके लिए उन्हें धन्यवाद देता हूं.
JP Naddaji आज मुंबईच्या दौऱ्यावर आहे, काय?
JP Naddaji मुंबईला येत आहेत. एक आमची छोटी बैठक देखील त्या ठिकाणी होणार आहे आणि विशेषतः आपल्याला माहिती आहे की गणेश पर्व चाललेलं आहे, त्यामुळे गणेशाचं दर्शन देखील ते घेणार आहे.